मित्रांनो, तर आज आपण जाणूया बॉलिवूड कलाकारांची जाती आणि त्यांच्या धर्माबद्दल. आणि आज आपण त्यांची जन्मतारीख आणि जन्मस्थळ सुद्धा बघू. क्रमांक वीसवर आहे सनी पाजी. सनी पाजीचा जन्म twenty nine October nineteen five रोजी पंजाब सिवान येथे झाला आणि सनी पाजी जाट शीख जातीतून बिलॉंग करतो. क्रमांक एकोणवीसवर आहे जॉन अब्राहिम. जॉनचा जन्म सतरा डिसेंबर नाईन्टीन सेवन्टी रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला आणि जॉन अब्राहिम हा ख्रिश्चन धर्मातून येतो. क्रमांक अठरावर आहे विकी कौशल. विकीचा जन्म सोळा मे नाईन्टीन एटी एट रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला आणि विकी हिंदू धर्मातून येतो आणि ब्राह्मण जातीतून बिलॉंग करतो. क्रमांक सतरावर आहे अर्जुन कपूर. सव्वीस जून नाईन्टीन फाईव्ह रोजी अर्जुन कपूरचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे झाला आणि अर्जुन कपूर खत्री समुदायातून बिलॉंग करतो. क्रमांक सोळावर आहे सिद्धार्थ मल्होत्रा. सिद्धार्थचा जन्म सोळा जानेवारी नाईन्टीन फाईव्ह रोजी न्यू दिल्ली येथे झाला आणि सिद्धार्थ हा हिंदू धर्मातून येतो. क्रमांक पंधरावर आहे कार्तिक आर्यन. कार्तिकचा जन्म बावीस नोव्हेंबर नाईन्टीन नाईन्टी रोजी मध्य प्रदेश ग्वालियर येथे झाला. कार्तिक हिंदू धर्मातून येतो आणि ब्राह्मण समुदायाला पाळतो. क्रमांक चौदावर आहे टायगर श्रॉफ. टायगरचा जन्म twenty nine March nineteen ninety रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला आणि टायगर हा गुजराती हिंदू धर्मातून येतो. क्रमांक तेरावर आहे रणवीर सिंग. रणवीरचा जन्म सोळा जुलै नाईन्टीन फाईव्ह रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला आणि रणवीर सिंधू समुदायातून येतो. क्रमांक बारावर आहे संजू बाबा. बाबाचा जन्म twenty nine July nineteen fifty nine रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला आणि संजू बाबा पंजाबी हिंदू समुदायातून बिलॉंग करतो. आणि क्रमांक अठरावर आहे शाहिद कपूर. शाहिद कपूरचा जन्म twenty nine February nineteen ninety रोजी न्यू दिल्ली येथे झाला. शाहिद हिंदू धर्मातून येतो आणि खत्री समुदायातून बिलॉंग करतो. पार्ट टू व्हिडिओ चॅनलवर नक्कीच येणार आहे, त्यामुळेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जय महाराष्ट्र.